श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 8 मार्चला mahashivratri आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय हे प्रभावी ठरतच असतात, कारण की महाशिवरात्रीच्या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. आपण जी काही सेवा करू, जे काही उपाय करू ते लागू ठरतातच. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून उपाय आणि सेवा करायला चुकायचं नाही. आपण जे काही उपाय करू त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळणार आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी शांती येईल, तसेच आजारपण देखील दूर होईल. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई जाणवत असते. पैसा हा येतो पण तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती तिथे देखील पैसा आपला खर्च होतो. तसेच काही वेळा भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होते. मग अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर ही आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आपण 21 तांदळाचा प्रभावी उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तुम्ही हा उपाय अगदी घरी देखील करू शकता, कारण की महाशिवरात्रीच्या काळामध्ये मंदिरामध्ये खूप गर्दी असते आणि मग आपल्याला तिथे उपाय करणे शक्य होत नाही. अशा वेळेस तुम्ही घरी जरी हा उपाय केला तरी पण भोलेनाथ हे प्रसन्न होतील व तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतील. तर कोणता उपाय आहे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जी ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरणाला देखील खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर ते शक्य असेल तर तुम्ही ते देखील करू शकता. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा, तुम्ही मंदिरामध्ये करू शकता किंवा घरी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपण जर घरी करणार असाल तर आपण एक सफेद वस्त्र चौरंगावरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंग असेल आपल्या घरामध्ये तर शिवलिंगाला आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर आपण पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा, नंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी पण चालेल. आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. त्यानंतर परत तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे. भगवान शिवशंकरांना तुम्ही भस्म लावायचा आहे, चंदन लावायचं आहे. जेवढं पण भगवान शिवशंकरांचा साज शृंगार करता येईल तेवढा आपण करायचा आहे, कारण शिवशंकरांना साज शृंगार हा खूप आवडतो. तुम्ही ही जी काही सेवा आहे ती मंदिरात जाऊन देखील करू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला एक खाऊचं पान घ्यायचं आहे. खाऊचं पान घेतल्यानंतर पहिल्यांदा ते प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शुद्ध जलाने धुवा किंवा तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने देखील तुम्ही धुतलं तरी पण चालेल. त्यानंतर हे पान पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला मध घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जी मध असेल ती मध घ्या आणि मधेने आपल्याला ओम ओम असं लिहायचं आहे. तर एका साईडनं ओम लिहायचं आहे आणि दुसऱ्या साईडनं देखील ओम लिहायचं आहे. दोन्ही साईडनं आपल्याला त्या खाऊच्या पानावरती ओम लिहायचं आहे.
आणि आता आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तर आपल्याला 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. तांदूळ घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असा अख्खा तांदूळ घ्यायचा आहे. आता हे तांदूळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. नंतर आता आपल्याला हे जे काही खाऊचं पान आहे ते महादेवाच्या पिंडीवरती ठेवायचं आहे. मग तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती बोलून घ्यायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही महादेवांना सांगायची आहे किंवा अडचणी अडथळे असतील ते जरी सांगितलं तरी पण चालेल. नंतर आता तांदळाचा एक दाणा आपल्याला घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला त्या पिंडीवरती त्या खाऊचं पान आहे त्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 21 तांदळाचे दाणे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणतच आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ते खाऊचं पान आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे खाऊचं पान उचलायचं आहे. तुम्ही हे पान एखाद्या झाडाखाली नेऊन देखील ठेवू शकता किंवा तुम्ही घरामध्ये ते पान खाल्लं तरी पण चालेल आणि जे काही तांदूळ होते त्या तांदळाचा तुम्ही भात घातला तरी पण चालेल, कारण की यामुळे महादेवांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. ही खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तुम्ही मंदिरात केली तरी पण चालेल आणि घरी जरी ही सेवा केली तरी पण भगवान भोलेनाथ हे प्रसन्न होतीलच, कारण की आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जी काही सेवा करत असतो त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळतं. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव हे पृथ्वीवरती असतात असे म्हणतात, त्यामुळे आपण सेवा करायला चुकायचं नाही. तसेच या दिवशी तुम्ही शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय देखील पठण करायचा आहे. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या अध्यायाचे देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला जर रुद्राभिषेक करणे शक्य नसेल तर तुम्ही नुसता हा अध्याय पठण केला तरी पण आपल्याला रुद्राभिषेकाचे पूर्ण पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आपल्याला शिवलीला अमृत पूर्ण पारायण करणे शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही हा अध्याय महाशिवरात्रीच्या दिवशी तसेच आजपासून देखील तुम्ही हा अध्याय रोज ऐकायला सुरुवात केली किंवा रोज म्हणायला सुरुवात केली तरी पण चालेल. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला 11 माळी जप देखील करायचा आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. हा जप करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून दिला, नुसतं तुम्ही श्रवण जरी केलं तरी पण त्याचे तुम्हाला पुण्यफळ हे प्राप्त होईल. तर ज्यांना मासिक धर्म आहे त्या महिलांनी हा उपाय करायचा का? तर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर आपण हा उपाय करायचा नाही. पण भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 11 माळी जप तुम्ही आवर्जून करायचा आहे. तुम्ही जपमाळीने जप करू शकत नाही, पण तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. तरी पण भोलेनाथ हे खूप भोळे आहे, ते नक्कीच प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.